जर तुम्ही आयुर्वेदिक हेल्थ टिप्स बघत असाल यूट्यूबवर, इंस्टाग्राम किंवा सोशल मीडियावर, फेसबुकवर आणि ते कन्झ्युम करत असाल कॉन्टेंट, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मित्रांनो, मी doctor Amrapali Nikam, doctor Amrapali Ayurved wellness centre. Ayurveda हा ग्रंथोक्त जाणून घेणं फार आवश्यक आहे. हा व्हिडिओ बनवावा असं एक कारण घडलं आणि त्यामुळे व्हिडिओ बनवावा आणि हे सगळ्यांपर्यंत पोहोचावं अशी इच्छा निर्माण झाली. 2-3 दिवसापूर्वी एक पेशंट येऊन गेला. पेशंटने आयुर्वेदिक टिप्स म्हणून एक कॉन्टेंट यूट्यूबवर बघितलं आणि ती टिप फॉलो केली. ती स्किन केअर संदर्भात होती. त्यांनी सांगितलेलं मिश्रण तयार करून पेशंटने चेहऱ्यावर अप्लाय केलेलं होतं. पेशंट जेव्हा माझ्याकडे आलं तेव्हा पेशंट ऑलरेडी दुसरीकडून ट्रीटमेंट घेऊन आणि नंतर आलं होतं. पेशंटची तक्रार होती की चेहऱ्यावर पिगमेंटेशनचे डाग आहेत. जेव्हा पेशंट बघितलं तेव्हाच माझ्या लक्षात आलं की हे पिगमेंटेशनचे डाग नसून काहीतरी वेगळं आहे. त्यामुळे मी हिस्ट्री घेण्याचा प्रयत्न केला. पेशंटची हिस्ट्री घेतल्यानंतर लक्षात आलं की पेशंटने यूट्यूब किंवा सोशल मीडियावर सांगितलेली काहीतरी स्किन केअर टिप फॉलो केली आणि त्यामुळे तो सगळा प्रकार घडलेला होता. पेशंटच्या चेहऱ्यावर पूर्ण मोठे काळे काळे डाग झालेले होते आणि जेव्हा पेशंटने ती टिप ऐकून ते मिश्रण चेहऱ्यावर लावलं तेव्हा पूर्णपणे ब्लिस्टर फॉर्मेशन झालेलं होतं. तर तुम्ही पण जर असे काही स्किन केअर टिप्स ऐकून आणि ते घरी जर फॉलो करत असाल तर सतर्क राहा. ते जे सांगणारे व्यक्ती आहेत त्यांना आयुर्वेदाचा अभ्यास आहे का केलेला, किंवा ते कोणी वैद्य आहेत का, डॉक्टर आहेत का, हे नक्कीच तपासून बघणं गरजेचं आहे. आयुर्वेद शास्त्र हे जे जे वैद्य शिकतात त्यांना पूर्ण अभ्यासक्रम हा 5.5 वर्षाचा असतो. त्यामध्ये अष्टांग हृदय, वाग्भटांनी लिहिलेली संहिता ही फर्स्ट इयरलाच पूर्णपणे शिकवली जाते. त्यानंतर चरक संहिता सारखा ग्रंथ हा सेकंड इयरला पूर्वार्ध शिकवला जातो आणि थर्ड इयरला उत्तरार्ध शिकवला जातो. त्याचप्रमाणे सुश्रुत संहिता ही देखील थर्ड इयरला पूर्णपणे शिकवली जाते. तर ह्या सगळ्या ग्रंथांचा अभ्यास जो आहे तो पूर्ण 5.5 वर्षात संपवला जातो आणि त्यानंतर आयुर्वेद वाचस्पती म्हणजे MD degree घेण्यासाठी देखील काही ग्रंथांचा अभ्यास करावा लागतो. मग आता तुम्ही हे ठरवायचं आहे की तुम्हाला 8 वर्ष डिवोशनने ग्रंथांचा अभ्यास केलेल्या वैद्यांकडनं आयुर्वेदिक टिप्स किंवा आयुर्वेदिक कॉन्टेंट कन्झ्युम करायचा आहे की सोशल मीडियावर ज्यांच्याकडे कुठलीही डिग्री नाही अशा लोकांकडून तुम्हाला आयुर्वेदिक टिप्स किंवा घरगुती उपाय कन्झ्युम करायचे आहेत.
तुमच्या बाबतीतही असं कधी काही घडलं असेल तर ते कॉमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुमचे जर काही प्रश्न असतील तर ते देखील आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की कळवा.